मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा साडेतीन एकरचा शेतीचा प्लॉट पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या येणाऱ्या नवनवीन प्रॉपर्टीच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण गावामध्ये असणारा आजचा आपला हा प्लॉट साडेतीन एकरचा आणि त्यामध्ये पूर्ण तुम्हाला प्युअर भातशेती ही या ठिकाणी मिळून जाणार आहे. कोकणातली ही भातशेती तुम्ही समोर पाहता, ही पूर्ण भातशेती आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये three phase line light connection या ठिकाणी मालकांनी घेतलेलं आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी दिसतील एक पन्नास एक हापूस आंबा कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच पन्नास ते साठ काजूची कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला तीस ते पस्तीस नारळाचीही झाडे या ठिकाणी प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आपल्या ह्या प्लॉटमध्ये इतर झाडांचा विचार केला तर यामध्ये तुम्हाला सागवान, शिवण या प्रकारची म्हणजेच लाकडी कामाला जी उपयुक्त अशी लाकूड असतं ते या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये एक पंप हाऊस आहे, तसेच एक विहीरही आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. पूर्ण मातीचा तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला आजचा आपला प्लॉट तुम्हाला नक्की मित्रांनो आवडणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही समोर पाहता हा या ठिकाणी पंप हाऊस आहे. तसेच समोर एक छोटी विहीर आहे, जिला या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर दोन ते चार फुटावर या ठिकाणी पाणी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये तसेच पूर्ण मातीचा असणारा आजचा आपला प्लॉट, ज्या ठिकाणी तुम्हाला भरपूर असं पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. समोर तुम्ही पाहता ही पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी वाडी वस्तू आपल्या प्लॉटला लागून आहे. तसेच पूर्ण डांबरी रस्ता आपल्या या प्लॉटला टच आहे. सुंदर अशी ही प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडेल. मित्रांनो, तुम्ही एक कोकणात सुंदर असा farmhouse बांधण्यासाठी जर एक छोटीशी जागा शोधत असाल तर ही सुंदर अशी जागा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. आपल्या प्लॉटमध्ये पाहिलात तर किमान एक ते दीड एकर या ठिकाणी तुम्हाला भातशेतीचे ह्या मळ्या ह्या ठिकाणी मिळून जातात. तसेच मोठाच्या मोठा फ्रंटेज आपल्या ह्या प्लॉटला डांबरी रोडचा फ्रंटेज मिळून जातो. तसेच पूर्ण निसर्ग व्ह्यू आपल्या प्लॉटपासून तुम्हाला पाहायला मिळेल. जर एखादा farmhouse केला तर तुम्हाला समोर मस्त कोकणी निसर्ग व्ह्यू या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेला आजचा आपला प्लॉट तुम्हाला नक्की आवडेल.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे फक्त साडेतीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तसेच त्या ठिकाणी तुम्हाला संगमेश्वरची बाजारपेठ ही या ठिकाणी तुम्हाला चार किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाते. आपल्या आजच्या प्लॉटपासून संगमेश्वर रेल्वे स्टेशन फक्त सहा ते साडेसहा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसेच देवरुख या शहराचा विचार केला तर आपल्या प्लॉटपासून देवरुख हे शहर आपण पाहिलं तर दहा किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. दहा ते अकरा किलोमीटरच्या अंतरावरती देवरुख मुख्य शहर या ठिकाणी तुम्हाला मिळतं आहे आपल्या प्लॉटपासून. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी शैक्षणिक सुविधा, त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा, या ठिकाणी तुम्हाला बाजारपेठ, भाजी मार्केट, या ठिकाणी मच्छी मार्केट, या ठिकाणी सर्वच्या सर्व सुविधा तुम्हाला चार किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर अशा सुंदर लोकेशन असणाऱ्या आजच्या आपल्या प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये सध्याला चार पाच फुटावरती एवढं पाणी असल्यामुळे तुम्ही विचार करा, जर आपण हा पूर्ण प्लॉट सिंचनाखाली आणला तर या ठिकाणी तुम्ही अंतर्गत पिकंही आपल्या या प्लॉटमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटची रचना ही तुम्हाला सांगतो. सुरुवातीचा हा भाग तुम्हाला पूर्ण टेबल भाग मिळतो, तर बाकीचा भाग हा थोडा स्लाइसली असा वरवर चढलेला म्हणजे स्लाइसली उताराचा भाग हा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. प्राईम लोकेशन तसेच पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी तुम्ही पाहिला तर ही लोकवस्ती जवळ असलेला आपला आजचा हा आपला प्लॉट निसर्गरम्य वातावरणात एक farmhouse, सुंदर farmhouse बनवण्यासाठी उत्तम असा हा आजचा प्लॉट आहे. तसेच मित्रांनो, आजची आपली ही पूर्ण प्रॉपर्टी ही रिसेल असल्यामुळे टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकचा सातबारा असणारी व एक मालकी असणारी ही जमीन आहे. तसेच सिंगल सातबारा सिंगल नकाशा असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. म्हणजे टायटल क्लिअर असणारी प्रॉपर्टी सहजरित्या तुमच्या नावावर या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटचा तुम्ही विचार केला तर आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी स्टेट हायवे फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी ही पूर्ण या ठिकाणी सोयीची या ठिकाणी ह्या प्लॉटपासून मिळून जात आहे. तर सुंदर अशा या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. हा प्लॉट आवडला असल्यास तुम्हाला या ठिकाणी पेपर हे व्हेरीफाय करून या ठिकाणी पूर्ण व्यवहार हा करून दिला जाईल. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत म्हणजेच साडेतीन एकरमध्ये असणाऱ्या ह्या फळबागेची या ठिकाणी किंमत मालकांनी आपणाला अठ्ठेचाळीस लाख रुपये सांगितले आहे. यामध्ये नक्की थोडंफार तुम्हाला कमी जास्त करून हा व्यवहार पूर्ण करून ह्या ठिकाणी दिला जाणार आहे. तर साडेतीन एकरच्या आजच्या आपल्या ह्या बागायत शेतीला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तसेच पूर्ण टिपिकल कोकणी भात शेतीचा या ठिकाणी तुम्ही वापर करून या ठिकाणी आधुनिक शेतीही या ठिकाणी तुम्ही आपली बनवू शकता.
तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ किंवा ह्या नवीन नवीन येणाऱ्या प्रॉपर्टी तुम्हाला आवडत असतील तर त्या नक्की लाईक करा, आपल्या अनेक मित्रपरिवारांमध्ये त्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी आमच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा सांगतो, नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहता येणार आहेत. मित्रांनो, तर पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन कोरी फ्रेश प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आणि आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.